श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. फाल्गुन महिना सुरुवात झाली आली आहे आणि फाल्गुन महिन्यातील उद्या आहे पहिलाच गुरुवार. तर फाल्गुन महिन्याला इतकं महत्त्व का असतं, तर त्याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. हा महिना अगदी उल्हासदायक असतो, मात्र एकदा होळी आणि रंगपंचमी खेळून झाली की फाल्गुन महिना भलाही शेवटचा महिना असला तरीही त्यानंतर चैत्र, वैशाख, ज्येष्ठ हे चार महिने भारतात सर्वाधिक उन्हाचे दिवस म्हणून पाहिले जातात. हिंदू महिन्यातला शेवटचा महिना अर्थात फाल्गुनची सुरुवात ही आता झालेली आहे. हा महिना मुख्यत्वे होळी आणि रंगपंचमीसाठी ओळखला जातो. फाल्गुन याचा अर्थ फाल्गुनी नक्षत्रात चंद्राची स्थिती असते यावरून पडला आहे. फाल्गुन महिन्यात श्रीमुख फाल्गुन व भाव फाल्गुन आदी प्रकार असतात. अर्जुनाचा जन्म श्रीमुख फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला झाला तर नकुल सहदेव यांचा जन्म भाव फाल्गुन महिन्यात अमावस्येच्या दिवशी झाला आहे. फाल्गुन शुक्ल पौर्णिमेलाच रंगपंचमीचा उत्सव, ज्याला उत्तर भारतात फुलेरा दूज म्हणून ओळखले जातं, हा सण फाल्गुन महिन्यातला सर्वात शुभ आणि धार्मिक समजला जातो. या दिवशी श्रीकृष्ण होळीच्या सणात भाग घेतो आणि रंगांऐवजी रंगबेरंगी फुलांनी होळी खेळतो अशी आपली मान्यता असते. फाल्गुन महिन्यातल्या शुद्ध एकादशीला आमलिक एकादशी, कृष्ण एकादशीला पापमोचन एकादशी म्हणतात. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होळी पौर्णिमा असते. या दिवशी होलिका दहन होते. शुक्ल अष्टमीपासून ते पौर्णिमेपर्यंतच्या काळाला होला होलाकाष्टकम म्हणतात. फाल्गुन वैद्य षष्टीला नाथषष्ठी म्हणत असतात. शशी ऋतूतील हा दुसरा महिना आहे. यातील पौर्णिमा व अमावस्या तिथी चौदा तिथींपैकी एक महत्त्वाचा तिथी मानली जाते. या महिन्याच्या पौर्णिमेस होळी, वद्य प्रतिपदेस धुलिवंदना आणि वद्य पंचमीला रंगपंचमी सण येतात. याशिवाय श्रीरामकृष्ण परमहंस यांची जयंती शुद्ध द्वितीया, तुकाराम बीज वद्य द्वितीया, नाथषष्ठी ही वद्य षष्ठी, वद्य तृतीया शिवजयंती असल्याचे काही आपले मत असतात. आता मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की आपल्याला फाल्गुन महिन्याचं थोडंसं महत्त्व, की फाल्गुन महिना का साजरा करत असतात किंवा फाल्गुन महिन्यामध्ये कोणकोणते सण येत असतात आणि होळी हा सण खूप महत्त्वाचा असतो. तर उद्या याच फाल्गुन महिन्यातील पहिलाच गुरुवार आहे आणि आपला जो गुरुग्रह आहे तर तो मजबूत करण्यासाठी उद्या आपल्याला काही सेवा करायची असतात, काही उपाय करायचे असतात.
ज्यावेळेस आपला गुरुग्रह मजबूत असतो तर त्यावेळेस कधीच कोणत्याच अडचणी आपल्याला येत नाही. त्यामुळे उद्या घरामध्ये होईल तेवढ्या सेवा आणि उपाय करण्याचा प्रयत्न करा. गुरुग्रह मजबूत करण्यासाठी एक हळदीचा उपाय सांगितला आहे, तो उपायसुद्धा आवर्जून करा. तर उद्या भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला तुळशीच्या पानाचा एक उपाय करायचा आहे. जर आपण हा तुळशीच्या पानाचा हा उपाय केला तर आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य, अडचणी, दुःख, संकटे जे आहे ना तर ते संपून जाईल आणि आपल्या घराचे गोकुळ होईल, आपल्या मुलांची, आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा, ह्या उपायाला आपल्याला काय काय लागणार आहे सविस्तर माहिती आपण घेऊया. तर उद्या तुम्हाला सर्वात प्रथम उठल्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात प्रथम थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे बघा, तुम्हाला तुमची रोजची जी देवपूजा असते ना तर ती देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. रोजचं जे तुमचं स्तोत्र मंत्रांचं पठण असेल ते करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक तुळशीचं पान तुम्हाला घ्यायचं आहे किंवा तुळशीचं एक पूर्ण जी मंजिरी असते पानासकट तर ती तुम्ही तोडून घेतली तरीही चालेल किंवा दोन तीन पानं घेतले तरीही चालेल. आता देवघरासमोर बसायचं आहे, एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे जे तुळशीचं एक पान आहे तर ते आपल्याला आपल्या हातामध्ये ठेवायचं आहे. हातामध्ये ठेव कोणत्या तर उजव्या हातात ठेवायचं. हातामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामावली यामध्ये भगवान विष्णूंची एक हजार नावं आपल्याला दिलेली आहेत. तर या विष्णू सहस्रनामावलीचं पठण झाल्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंच्या चरणांजवळ अर्पण करायचं आहे. आता तुमच्याकडे जे कोणतं भगवान श्री हरी विष्णूंचं रूप असेल, मग ते बाळकृष्णाचं, रंगनाथाचं किंवा मग रामाचं, विठ्ठलाचं किंवा मग साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो तुमच्याकडे असेल तर तिथे यापैकी कोणत्याही एका फोटोच्या किंवा मूर्तीच्या समोर तुम्हाला हे जे पान पानावरती आपण सेवा रुजू केलेली आहे तर हे पान तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे. उद्या सकाळीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला तिथे नमस्कार करायचा आहे. तुमच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी, दुःख, दारिद्र्य, संकटे जे काही आहे तर ते तुम्हाला भगवान विष्णूंना सांगायचे आहे. तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे ती इच्छासुद्धा तुम्हाला भगवान विष्णूंना सांगायची आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंना नमस्कार करायचा आहे आणि ते पान तिथेच आपल्याला राहून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर म्हणजे शुक्रवारी उठल्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते तुम्ही निर्माल्यात सुद्धा टाकू शकता किंवा मग तुम्ही ते स्वतःसुद्धा खाऊ शकतात किंवा तुम्हाला जर खायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता.
ते आपल्याला भगवान विष्णूंच्या प्रसादा स्वरूपात खायचं आहे किंवा नाही तुम्हाला खायचं तर तुम्ही निर्माल्यात टाकून द्या. तर अशा पद्धतीने आपल्याला हा तुळशीच्या पानाचा एक उपाय करायचा आहे. करून बघा, नक्कीच या उपायाचा तुम्हाला फायदा होईल. जे काही दारिद्र्य, अडचणी, दुःख, संकटे, दोष, विघ्न, जे काही इडापिडा घरावरती आहे तर ती इडापिडा सर्व दूर होईल. भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. आपल्या जीवनातल्या सर्व अडचणी दूर होऊन भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा होईल. माता लक्ष्मी म्हणता मी त्याच घरामध्ये राहते ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या घरातील सर्व भांडणे, कटकट, वादविवाद दूर होण्यासाठी भगवान विष्णूंची सेवा करायला सुरुवात करा. मग बघा आपल्या जीवनातले किंवा आपल्या घरामधले जे भांडणं, खूप भांडणं होत होती तर ते आपोआपच नष्ट होईल. कारण भगवान विष्णूंना तुळशीची सेवा ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळेच आपण तिला विष्णुप्रिय या नावाने सुद्धा ओळखत असतो. तुळशी आपल्याला वेगवेगळे गुणधर्म दाखवत असते. एक तुळशीचं पान आपण रोज जर खाल्लं तर आपल्या शरीरामध्ये कोणताही आजार असू द्या, त्या आजारापासून आपली सुटका होत असते. त्याचबरोबर लहान मुलांना जर आपण तुळशीचं एक पान खायला दिलं तर त्यांच्या स्मरणशक्तीमध्ये वाढ होत असते. तर नक्की तुम्ही हे तुळशीचे जे उपाय आहेत ते करून बघा आणि तुळशीचे होईल तेवढे उपाय हे गुरुवारच्या दिवशी करावे. तुळशीला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत त्यावरचा सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा बघून घ्या आणि तो उपायसुद्धा करण्याचा प्रयत्न करा. तर नक्की हे जे काही उपाय सांगितले आहे ते करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायांचा फायदा होईल. भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची भरभरून कृपा आपल्यावरती होईल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा. जर त्यांना जर काही अडचणी असतील, त्यांच्या जर व्यापार, व्यवसाय, नोकरीमध्ये काही अडचणी येत असतील तर हा उपाय ते करतील आणि नक्कीच त्यांनासुद्धा फायदा होईल. तर नक्की शेअर करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.